हाय फ्रेंड्स, चला बनवूया आज आपण उपवासाचे अप्पे. तर उपवासाच्या अप्प्यासाठी आपण दोन वाटी भगर घेत आहोत आणि एक वाटी साबुदाणा. त्यासाठी आपण एक माप घेऊन घ्यायचं आणि त्याच याच्याने प्रमाण घ्यायचं आहे. एकाला म्हणजे दोन भ-, वाटी भगर तर एक वाटी, अ, साबुदाणा घ्यायचा. तर साबुदाणा स्वच्छ धुवून अर्धा तास आपण भिजत घालून ठेवून द्यायचा आहे. अर्धा तासाच्या नंतर याचा छान मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेत आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. या पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आणि पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आपला हा पेस्ट आता तयार आहे. एवढा घट्ट पाहिजे आपल्याला. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि दोन चमचे दही टाकायचं आहे. दहीऐवजी तुम्ही निंबू किंवा निंबूसट पण टाकू शकता. थोडंसं आपल्याला आंबट पाहिजे म्हणून आपण दही टाकलेलं आहे. थोडीशी हिरवी मिरची आणि किसलेला गाजर टाकलेला आहे. गाजराऐवजी तुम्ही आलू, काकडी, लौकी असं टाकू शकता. आणि आता शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता, पण साबुदाणा आणि भगर बरोबर प्रमाणात घ्यायचं आहे, जेणेकरून आपले आप्पे छान निघतील, चिपकणार नाही. आणि थोडंसं खायचा सोडा टाकलेला आहे. आणि सर्व साहित्य छान असं फेटून घ्यायचं आहे. सर्व साहित्य छान फेटून घेतल्याच्या नंतर आपण आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये मी थोडं थोडं तूप टाकत आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता, जसं शेंगदाण्याचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल वगैरे वापरू शकता. तुम्ही जेही खाता ते टाकू शकता. आणि या पद्धतीने आता आपण आप्पे करून घेणार आहोत. जे उपवासाला चालते ते तेल तुम्ही वापरू शकता. या पद्धतीने आप्पे आता आपण करून घ्यायचे. बघा किती मस्त निघून राहिलेले आहेत आणि आतूनही खूप छान सॉफ्ट झालेले आहेत सोडा टाकल्यामुळे. सोड्याऐवजी तुम्ही इनो पण टाकू शकता. आणि खूप मस्त असे हे आप्पे तयार आहेत. तर हे खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप मस्त असे हे आप्पे आपले तयार आहेत. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हीही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा.